सर्वांना जय भीम, नमस्कार. मी बाबासाहेब गायकवाड, तालुकाध्यक्ष वंचित बार्शी. दोन दिवसापूर्वी पक्षाच्या वरिष्ठ पातळीवर जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये तालुक्यानिहाय जे स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या उमेदवारीविषयी चर्चा करण्यात आली. त्या बैठकीमध्ये नगर परिषद व नगरपालिका यांच्या पण निवडणुका लागतील व त्या पक्ष जोमाने पूर्ण ताकदीने लढवणार हे जाहीर केलेले आहे. त्या हिशोबाने पक्षाच्या आदेशान्वये बार्शी तालुक्यामध्ये सहा जिल्हा परिषद गण व बारा तालुका पंचायत पंचायत समित्या या वंचित बहुजन आघाडी हे पूर्ण ताकदीने लढणार आहे असं आम्ही आश्वासन दिलेलं आहे. त्या बाबतीत मी स्वतः तालुका उपाध्यक्ष भैरवनाथ शिंदे, युवकचे अध्यक्ष बालाजी गोरे आणि जिल्हा उपाध्यक्ष अमोल वाघमारे आणि युवकचे जिल्हा उपाध्यक्ष काकडे साहेब यांनी सर्वांनी जबाबदारी घेतलेली आहे व आम्ही प्रयत्न करत आहोत. एकूण ज्या निवडणुका घेणार आहोत त्या पूर्ण ताकदीने घेणार आहोत आणि प्रत्येक जागेवर हा वंचितचा उमेदवार असणार आहे. त्याबद्दल कुठेही शंका मनात बाळगू नये. आम्हाला उमेदवार मिळणार नाही, येणार नाही असा प्रश्न नाही. उमेदवार वेटिंगवर आहेत सध्या ग्रामीण भागात तरी. आणि त्याचबरोबर जे नगरपालिका नगरपरिषदेची निवडणूक आहे, बार्शी शहर कमिटीला जे काम करतात वंचितचे युवक असो, फादरबॉडीतले असो, सगळ्यांना एक जबाबदारी दिलेली आहे की त्यांनी तत्काळ लवकरच मिटिंग घेऊन आपली जबाबदारी ओळखावी आणि लवकरच उमेदवाराची चाचपणी करून सर्व जे जागा आहेत, एकवीस प्रभाग, बेचाळीस जागा, ओबीसी एस सी आरक्षण जिथे जिथे आहे आणि सगळ्यात महत्त्वाचे मोहपर नगर परिषदेय नगराध्यक्ष पदासाठी जी सर्वसाधारण महिला आहे ती पण पक्षाकडून देण्याचे आदेश आम्हाला आलेले आहेत. त्याबद्दल बार्शी शहरातील कार्यकर्ते निर्णय घेतील.
सर्व ताकदीने.
शहर व तालुक्यातील ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, वंचित बहुजन आघाडी सर्व ताकदीनिशी लढणार आहे.
हो,
परंतु वंचित बहुजन आघाडी पुरेपूर ठाम राहील का शेवटपर्यंत?
शंभर टक्के. वंचित बहुजन आघाडीमध्ये एकनिष्ठ कार्यकर्ता असतो, तो विकला जात नाही. तुम्ही प्रस्तावित पक्षाचे जे आमदार, खासदार, मंत्री, कार्यकर्ते जे उड्या मारतात इकडून तिकडं, त्यांचा आणि आमचा वंचितचा यांचा हिशोब लावू नका. वंचित बहुजन आघाडी म्हणजे एकनिष्ठता. देशामध्ये एकच पक्ष आहे तो वंचित बहुजन आघाडी, न विकणारा.
परंतु बार्शीमध्ये आजी आमदार राजेंद्र राऊत व माजी व माजी आमदार राजेंद्र राऊत या दोघांचीच खूप मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा आहे. या चर्चेला वंचित बहुजन आघाडी कुठेतरी चाप लावेल असं वाटतंय का?
वंचित बहुजन आघाडी या दोघांच्या मध्ये घुसून कार्यक्रम करणार हे तुम्हाला पत्रकाराला आणि जनतेला बी कळेल. वंचित बहुजन आघाडीची ताकद शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये काय आहे हे तुम्हाला लवकरच कळेल.
नेमका नेमका कार्यक्रम कशा प्रकारे लागेल आणि कुणाचा लागेल हे काय सांगू शकाल का?
ज्याचा कार्यक्रम लागेल त्याला कळेल वंचित बहुजन आघाडी काय चीज आहे ते. जे समजतात वंचित बहुजन आघाडी म्हणजे काहीच नाही, कुठं जातात, आपलेच आहेत, यांना सांगू इच्छितो मी, वंचित बहुजन आघाडी हे एक सक्षम पक्ष आहे आणि स्वाभिमान लढणारा, स्वतःच्या हिमतीवर लढणारा पक्ष आहे. तो पुन्हा संग युती करायचा, युती नाही करायचा हा प्रश्न पुढचा झाला, पण सध्या तरी स्वबळावर लढण्याचे आदेश आहेत. त्यामुळे आम्ही महानगरपालिका, नगर परिषद, नगरपालिका आणि बार्शीचा नगराध्यक्ष पद पण हे आम्ही स्वबळावर लढणार आहोत.
मला सांगा, आज जर तुम्हाला बाहेर इतर पक्षांनी जर कोणी ऑफर दिली तर ती आपण युतीसाठी स्वीकारणार का?
वरिष्ठ पातळीवर याचा निर्णय होईल. वरिष्ठ जे सांगतील ते आम्ही त्यांच्या कानावर घालू, काय घडते ते त्यांच्याकडून जो आदेश येईल तो आम्हाला मान्य करावा लागेल.
काय राहिलं होतं विसरलं.
माग राहील सांग बोला.
नमस्कार सर, आपलं नाव काय?
सोनाजी काकडे. आता जे जिल्हा परिषद आहे, तालुका पंचायत अ, स्वराज्य संस्थेचे जे निवडणूक जाहीर झाले त्या पूर्ण ताकदीनं वंचित बहुजन आघाडी अ, लढवणार आहे. असा वरिष्ठ वरिष्ठांचा आदेश असल्यामुळं आम्हाला जोपर्यंत व वरून आदेश येत नाही तोपर्यंत अ, पूर्ण ताकदीने आम्ही वंचित बहुजन आघाडी लढवणार आहोत.
वरिष्ठांच्या आदेशानुसारच लढणार आहात का स्वतःच्या काही लोकलला युती वगैरे करणार आहात?
वरिष्ठांच्या आदेशानुसारच.
मला सांगा, वंचित बहुजन आघाडीची बार्शी शहर व तालुक्यामध्ये ताकद अशी साधारणतः किती आहे? कारण का एक जिल्हा संघटक, एक जिल्हा उपसंघटक आहेत, एक युवकचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत. मग बार्शीमध्ये वंचित बहुजन आघाडीची ताकद तुम्ही कशा प्रकारे पणाला लावाल?
वंचित बहुजन आघाडीची ताकद ही सर्व पक्षांनाही माहिती आहे. याच्या प पहिलं अं, निवडणुकीमध्ये अं, जवळजवळ दहा हजार मतं या तालुक्यामधनं सुरुवातीला फर्स्ट टाईम घेतलेली आहे. आता तर प- वाढलेले आहे आता सध्या. त्याच्यामुळं वंचित बहुजन आघाडीची ताकद प- येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला समजेल.
ही ताकद पूर्ण निकालापर्यंत राहील असं तुम्हाला निश्चित वाटतंय का?
शंभर टक्के.
ताकद जर विस्कळीत झाली तर याबद्दल पक्ष काही कारवाई वगैरे करेल का?
शंभर टक्के कारवाई करणार ना.
बस झालं.
नमस्कार सर, आज आपण वंचित बहुजन आघाडीची टीम बार्शी शहर व तालुका एकत्रित येण्याचं नेमकं कोणतं कारण आहे?
स्वराज्य संस्था आणि स्थानिक जिल्हा परिषद आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारिप बहुजन महासंघ आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशानं वंचित बहुजन आघाडी जिल्हा परिषद, तालुका पंचायत आणि बार्शी नगरपालिका ही ताकदीने से लढणार आहे. आणि पुढील रेखाताई ठाकूर यांच्या आदेशानं लढणार आहे. तरी येथील पुढील कार्यक्रम तालुका अध्यक्ष बाबासाहेब गायकवाड ही सांगते.
जय भीम सर्वांना.
अध्यक्ष, आज जी तुमची सा सर्वसाधारण बैठक नेहमीप्रमाणे झालेली आहे, या बैठकीमध्ये नेमका आदेश पक्षाचा आहे का आपण स्थानिक पातळीवर निर्णय घेतलेला आहे, याबद्दल काही दोन गोष्टी सांगाल का?
बैठकीचा विशेष काढ हो भेट. मी बार्शी तालुका अध्यक्ष बाबासाहेब गायकवाड. दोन दिवसापूर्वी जी वरिष्ठ पातळीवर अ, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका लढण्याविषयी जी अ, बात बैठक झालेली आहे सोलापूरमध्ये, त्या बैठकीमध्ये वरिष्ठांचा आदेश आम्हाला आलेला आहे की जी स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या व येणारी नगरपालिका जी जाहीर झालेली आहे बार्शी, ही पूर्ण ताकदीने लढण्यासाठी आदेश दिलेले आहेत. तर आम्ही वंचित बहुजन आघाडीची बार्शी तालुका व शहराची लवकरच दोन दिवसात नियोजित बैठक घेऊन त्या बैठकीमध्ये सर्व नियोजन जे बार्शीमधील शहरातील नगरपालिकेचे वार्डनिहाय उमेदवार कोण उभा राहणार, काय आरक्षण जिथं जिथं आहे त्या जागेवर चाचपणी करणार, हे दोन दिवसात आम्ही लवकरच निर्णय घेऊ. त्यानंतर आम्ही पक्षाची भूमिका व आमची अ, शहर आणि तालुक्याची भूमिका लवकरच जाहीर करू. आता सध्याला आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती याविषयी जास्त भर दिलेला आहे व येथून पुढे नगरपालिका हे भर देण्याचं काम अ, मोहसिनभाई तांबोळी यांच्याकडे देत आहे मी. त्यांनी ती जबाबदारी पूर्ण क्षमतेने घेतील अशी अपेक्षा आहे.
मोहसिनभाई तांबोळीला नेमकी वरिष्ठ पातळीवरून जबाबदारी आली का?
सध्या आणखी जबाबदारी पूर्ण झालेली नाही.